कोळपे मका छोटी असली तर हे इंजिन वीस
घेतलेले तुम्ही आता हे?
आज आम्ही चिखली इथे जात असताना आम्हाला अ, हे पॉवर वीडर दिसलेलं आहे, तरी आम्ही त्याची प्रतिक्रिया जाणून घेतो.
हजाराचा.
हां
सांगा ना.
नमस्कार सर. कोणाचं नाव काय विचारायचा प्रश्न नाही. पॉवर वीडर आहे. पॉवर वीडर याच्यात सोयाबीनमध्ये कोळपे, मक्कातले कोळपे, मक्कात छोटी असली तेव्हा आणि सिंगल पट्टीमध्ये जे चालणार आहोत ते हे क्लिअर चालतं.
हां हां.
आणि कोळप्याचं जुगाड करणं पडतं थोडं. आठ कोळपे, दहा कोळपे, बारा कोळपे चालू शकते. वडायला काही प्रॉब्लेम नाही. आणि ताशी अर्धा पाऊण लिटर डिझेल खातं. जसं लोड द्याल तसं डिझेल खातं.
काही प्रॉब्लेम नाही आता मग.
काही प्रॉब्लेम नाही.
कितीमध्ये घेतलेले तुम्ही आता हे?
हे एक लाख पाच हजारामध्ये इंजिन इंजिन बसेल. वीस हजाराचा हे वक्कर आहे आणि तीस हजाराचा रोट्या आहे.
हां.
चार फुटी रोट्या चालतो. मग भरबी पा पाडतं. हे इथले सामान्य सोबत आलेले अर्ज करून.
कुठले तुम्ही?
हा, हे गोपी इथलं जवळच गोपी गाव आहे.
कुठले तुम्ही? गोपीचं. हो. काय नाव तुमचं?
जाधव, पंढरीनाथ जाधव.
जाधव पंढरनाथ. कुठून आणलेले तुम्ही आता हे मशीन?
हे संभाजीनगरहून आणलं.
हे बा.
कैलास इंडस्ट्री हे, याच्यावर नाव बी खोदेले कैलास इंडस्ट्री. हे हे नंबर आहे त्याचा.
हां. ओके.
काही प्रॉब्लेम नाही, एकदम सुपर चालतं. बैलाचं काय म्हणजे पाच लिटरमध्ये वीस एकर आणलं सोयाबीन.
अ, तुमच्याकडे किती जमीन आहे?
वीस एकर जमीन आहे.
वीस एकर जमीन वाटतं की?
हा, वीस नाही, ट्रॅक्टर बी आहे.
Okay okay.
मोठे कामं ट्रॅक्टरवर करतो, बाकी ट्रॅक्टर आता उभं आहे आणि याच्यावरच काम चालू.
हां.
वखर, मका कोळपणं, हे करणं, ते करणं.
हो, साधारणतः बैलाच पूर्ण काम करतं समजा हे.
पूर्ण पूर्ण पूर्ण. मागं टाली बी तीस हजाराची टाली आणणे. टाली हा, टाली आणली की बस बा दहा बारा उगवाने खत फेकायचं असलं सोयाबीनला
याची टाली पण आहे का? ओके.
हा, टाकली चालली.
हां.
की टाकलं की निघली. रोड रोड ना शेतात बी चालन, पण मग शेतात थोडं कमी वजन वजन आणि वजन वाढायचं काहीच प्रॉब्लेम नाही याच्यात. पुढचं
बरं, याच्यात पण मग तुम्हाला ते लोखंडी चाक आहे का?
लोखंडी चाकं बी आहे ना त्यासोबत.
ओके.
लोखंडी चाकं बी आहे, पण लोखंडी चा चाकायचा प्रॉब्लेम असा येतो की ठिबक ज्या वावरात आहे त्या वावरात ते चालत नाही.
हो. हां हां
पेरवायच्या वेळेस ते ठिबकून जाते आणि ते कट्ट.
हां हां
त्याच्यामुळे हे चाकं टा टाकली त्याला मी. आणि त्याच्यानंतर पुढं वजन ठेवलं की ते वरतं थोडे बिंगते जास्त, फिरते, स्लिप मारते.
हां हां.
आणि ते चा चाक जर टाकले लोखंडी तर अजिबात हे करत नाही, बंगाट उठत. गिअर आहे त्याला तीन गिअर, जसं चालवायचं तसं हे गिअर आहे.
हां.
रिवर्स मारायचं रिवर्स बी आहे, हे काहीच प्रॉब्लेम नाही.
ओके. आता कधी घेतलेलं आहे तुम्ही मशीन?
हे घेऊन सहा महिने झाले त्याला.
सहा महिने झालं. काही प्रॉब्लेम वगैरे?
काही प्रॉब्लेम नाही, एकदम सुपर चालू.
ओके. चालू करून दाखव बरं एकदा.
चालू काय याला हे रेस वाढवायचं जर शिक आणि बटन मारायचं
ओके. हे बघा मित्रांनो, घ्या पुढं.
झालं का?
हां.
Okay okay.
परमेश्वर महाराज धुपे.
असं का?